नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल टायटल. आता आपण Dadar च्या Swami Samarth मठात गेलेलो, शिवसेना भवनच्या मागे आहे. सॉरी, 1910ची स्थापना आहे त्या मठाची. तर 1910 ते 2010 म्हणजे 100 वर्ष झाली. प्लस आताची पुढची 10 पासूनची आता 20 आणि प्लस म्हणजे ऑलमोस्ट 125 वर्ष पकडून झाला, तेवढा जुना तो Math आहे. Dadar मध्ये शिवसेना भवनच्या मागे तुम्ही सांगितलंच आहे. आज गुरुवार आहे, आजच्या गुरुवारचा ब्लॉग नाही आहे. मी मागे म्हणजे गुरुवार नव्हता, पण मागे ऋतुजा मी गेलेलो तेव्हा आम्ही पाया पडलो, तेव्हा आम्ही तिकडे गेलेलो. सो तो Math आहे. तर नक्कीच तुम्ही बघा, तुम्हाला आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक शेअर कमेंट करा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि कोण त्या मठात गेला ज्यांना माहिती होतं असं त्यांनी कमेंट करून प्लीज सांगा. ओके, आज आपल्या सद्गुरूंच्या कृपेने, गणपती बाप्पाच्या कृपेने, आईवडिलांच्या कृपेने, तर तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आमच्या एंगेजमेंटला ॲनिव्हर्सरीला 2 वर्ष झालेली आहे श्रीराम अंबज्ञ. आता पुढचा प्रवास आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असू देत आणि बाकीचं आपलं तर आपलं Sadguru आणि गणपती बाप्पा आणि आई वडील आपल्या पाठीशी असतातच. ठीक आहे, तर लवकर लवकर आपण नवीन ब्लॉग करून भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ. नाथ नाथ नाथ.
इथे बरंच वस्तू मिळतात देवाच्या.
हो.
छोटे हे पाट आहेत ते.
आई गं.
सिंहासन पण आहे देवाला.
हो.
आणि हे पण आहेत
हा, ते दारावर किंवा असं लावतो ते.
दारावर लावायला. हा,
हा.
इथे श्री Swami चरित्र सारामृत आहे. इथे बरीच पुस्तकं आहेत देवाची, वाचायला तुम्हाला हवी असेल ती. पेन आहेत तिथे यांच्याकडे आणि गुरुचरित्र पण आहे यांच्याकडे, गुरुगीता, श्री शिवलीलामृत आहे. बरीच देवाची पुस्तकं आहेत, धागे आहेत कोणाला हवे असेल तर. ही कवड्यांची माळ आहे ना ही? हा, ही कशी आहे ती? ही?